नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांमध्ये जागा वाटपाचा जो वाद गोंधळ चालू आहे, या परिस्थितीमध्ये त्याच्या पलीकडे असलेले मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाचे आणि मराठा समाजाचे आजकालचे त्यांच्याच भाषेतले एकमेव नेते की ज्यांना विचारल्याशिवाय मराठा दुसरा कोणाला मत देणारच नाही, असे मनोज जरांगे पाटील हे सुद्धा विधानसभेच्या आखाड्यात उतरणार आहेत. प्रकाश आंबेडकर ज्यांनी लोकसभा निवडणुकीच्या काळात महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांना हुलकावण्या दिल्या आणि शेवटी तेही स्वतंत्रपणे मैदानात उतरले, ते सुद्धा आता विधानसभेच्या तयारीला लागलेले आहेत. आणि तिसरा फॅक्टर जो आहे महत्वाचा, तो नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणारच आणि त्यासाठी आपला बिनशर्त पाठिंबा घोषित करणारे राज ठाकरे, हे तीन घटक हे आगामी विधानसभा लोक निवडणुकीमध्ये प्रस्थापित असलेल्या महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यासाठी एक मोठं आव्हान घेऊन उभे आहे. कारण या तिघांची विधानसभा निवडणुकीसाठी किंवा मतदारामध्ये किती ताकद आहे याचा नेमका अंदाज आज तरी कोणी देऊ शकत नाही. अर्थात वरवर बघितलं तुम्ही, लोकसभा निवडणुकीचे निकाल आपल्या समोर आहेत, अवघ्या दोन महिन्यापूर्वी आलेले आहेत आणि साधारण तीन महिन्यापूर्वी जनतेने जो कौल दिलेला आहे तो आपल्याकडे चार जून नंतर समोर आलेला आहे. आणि त्याकडे बघितलं तर प्रकाश आंबेडकर यांचा पक्ष किंवा संघटना ही प्रत्यक्ष निवडणुकीत होती आणि त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला मिळालेली जी काय मतं आहेत लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये ती त्यांची ताकद आहे असं म्हणता येईल, पण ती ताकद फसवी असते. याचं कारण गेल्या अनेक निवडणुकांमध्ये प्रकाश आंबेडकरांच्या पक्षाचं नाव बदललं तरी त्यांच्या मागे असलेला मतदार आणि त्याचं काय ती टक्केवारी किंवा संख्या ही फार मोठी प्रचंड धक्कादायक वाढली आहे असं कधी दिसलं नाही. त्यामुळे आत्ता देखील त्यांना फार कमी मतं पडलेली किंवा टक्केवारी दिसत असली तरीही त्यांची मतं लोकसभेवर हिशोबात धरणं चुकीचं आहे. याचं कारण लोकसभेला सरळ सरळ उभं ध्रुवीकरण झालं होतं आणि त्या ध्रुवीकरणामध्ये विविध लहान मोठ्या पक्षांची मतं ही महाविकास आघाडीकडे किंवा महायुतीकडे गेलेली आहे.
विधानसभेमध्ये तसं होण्याची बिलकुल शक्यता नाही. आणि म्हणूनच या पार्श्वभूमीवर जरांगे पाटील, प्रकाश आंबेडकर आणि राज ठाकरे यांना मानणारा जो काही किंचित छोटासा मतसंख्येचा वर्ग असेल तो कुठे जाईल याची धाकधूक प्रमुख दोन आघाड्यांमध्ये युतीमध्ये असेल तर गैर लागू नाहीये, कारण विधानसभेचे मतदारसंघ लहान असतात आणि अशा वेळेला दोन पाच हजार मतं इकडे तिकडे करणारा उमेदवार सुद्धा विजय आणि पराभव यामध्ये फरक पाडू शकत असतो, याचं किंवा त्याचं पारडं जड करत असतो. त्यामुळे त्यांनी कोणाला पाडले, कोणाची मतं खाल्ली ही चर्चा विश्लेषणातून सातत्याने होत आलेली आहे. आधीच्या दोन विधानसभा लोकसभा निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीने काँग्रेस किंवा महायुतीची कुठे मतं पाडले वगैरे, पण महाविकास आघाडी किंवा पुरोगामी मतं खाल्ली हा आरोप व्हायचा, तो यावेळेला होऊ शकला नाही. कारण प्रकाश आंबेडकर यांनी आपले उमेदवार लोकसभा आखाड्यात उतरवले असले तरीही महाविकास आघाडी आपल्या पुरोगामी मतांच्या बळावर सगळ्यात मोठा गट म्हणून जवळजवळ अठ्ठेचाळीस पैकी किती एकतीस जागा निवडून आणू शकली. आणि त्यामुळे प्रकाश आंबेडकर कोणाला पाडू शकतात हे लोकसभेत स्पष्ट झालेलं नाही, तरी काही जागी महायुतीला आणि काही जागी महाविकास आघाडीला त्यांचा फटका बसला असं म्हटलं जातं. पण दुसरीकडे राज ठाकरे आणि जरांगे पाटील हे प्रत्यक्ष उमेदवार घेऊन आखाड्यात उतरलेले नव्हते, त्यामुळे त्यांचा विधानसभा निवडणुकीत नेमका कुठे कसा आणि किती प्रभाव पडेल याविषयीची आशंका प्रत्येकाच्या मनात आहे. आणि जर बारकाईने तुम्ही बघितलं तर प्रकाश आंबेडकर असोत, मनोज जरांगे असोत किंवा राज ठाकरे असोत, हे महायुती आणि महाविकास आघाडीच्या नादाला लागण्यापेक्षा आपला आपला मतदार किंवा आपली आपली व्होट बँक कुठे आणि कशी केंद्रित झालेली आहे आणि ती कशी विधानसभा निवडणुकीपूर्वी आपल्या गोटात ओढण्यासाठी जिंकता येईल या दृष्टीने चाचपणी करतायत. प्रकाश आंबेडकर जे लोकसभा निवडणूक काळामध्ये मराठा आंदोलनाचे किंवा मनोज जरांगे यांचे समर्थक असल्यासारखं भासवत होते, ते अचानक मनोज जरांगे यांच्या विरोधात गेलेले आहेत. दुसरीकडे लोकसभा निवडणुकीपर्यंतच्या आधीच्या दोन तीन महिन्यात सातत्याने काँग्रेस किंवा पवार यांच्या विरोधात बोलून उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास व्यक्त करणारे प्रकाश आंबेडकर हे आता उद्धव ठाकरे यांच्यावर संशय व्यक्त करायला लागलेले आहेत.
मनोज जरांगे पाटील यांच्यावर जो शरद पवारांचं पिल्लू किंवा शरद पवारांचा बगलबच्चा वगैरे आरोप होत होते ते झटकून टाकण्यासाठी जरांगे पाटील सुद्धा निवडणुकीच्या आखाड्यात उतरण्याची भाषा बोलतायत. आपल्या पाठिंब्याची गरज असलेल्या उमेदवारांची पात्रता, क्षमता, गुणवत्ता असल्या गोष्टी बोलायला लागल्यात. आणि तिसरीकडे महायुतीत नक्कीच जातील असं ज्यांच्याविषयी बोललं जात होतं लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान किंवा आधी, असे हिंदुत्ववादी राज ठाकरे आहेत. त्यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष आहे, त्यांनी स्वबळावर ही निवडणूक लढवण्याची घोषणा करून टाकली. इथपर्यंत सगळं ठीक होतं आणि या निमित्ताने जे जे काय चाललंय, कारण महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, या दोन्ही गटामध्ये तीन तीन प्रमुख पक्ष आहेत आणि त्यातला प्रत्येक पक्ष आपल्या वाट्याला जास्तीत जास्त विधानसभेच्या जागा लढवण्यासाठी याव्यात म्हणून प्रयत्नशील आहे. अशा पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांनी अचानक जी एक धक्कादायक भूमिका घेतलेली आहे ती सगळ्यांना चकित करून गेली आहे. आणि चकित झालेले असले तरी राज ठाकरे यांच्या त्या भूमिकेवर उमटलेल्या प्रतिक्रिया मात्र सरसकट नेहमीच्या आहेत, घासून घासून गुळगुळीत झालेले. एक गंमत असते की कुठलाही राजकीय पक्ष कुठल्याही आरक्षणाला विरोध करत नाही. भाजप किंवा शिवसेना यांना कायम ओबीसींचे पक्ष मानले गेले. ओबीसींच्या उठावानंतर किंवा मंडलच्या प्रभावानंतर हे दोन पक्ष मोठ्या संख्येने उदयाला आले. दुसरीकडे आजपर्यंत मराठा आणि मराठ्यांच्या गोटात राहणारे ओवायसी आपला ओबीसी वगैरे धरले तरीही काँग्रेस किंवा राष्ट्रवादी, प्रामुख्याने राष्ट्रवादी शरद पवार यांना मराठ्यांचा नेता मानलं गेलं. आणि या पार्श्वभूमीवर आज ओवैसी आणि मराठा यांच्यात जरांगे पाटलांनी निर्माण केलेलं वितुष्ट आहे, त्यामुळे परत चाचपणी चालू आहे. मराठा खरोखरच पवारांच्या मागे राहील का? अगदी लोकसभेत पवारांनी मोठा चमत्कार करून दाखवला असला तरी विधानसभा निवडणुकीत तो प्रभाव कायम राहील का अशी शंका आहे. आणि म्हणूनच कुठलाही पक्ष, ओबीसी असो की मराठा असो किंवा एस सी एस टी असो, त्याच्या आरक्षणाविषयी अतिशय जपून बोलत असतात. आपली मतं जाऊ नये, त्या त्या समाज घटकात आपला जो काय तो समर्थक आहे त्याची गोची होऊ नये, तो आपल्यापासून दुरावू नये, म्हणून प्रत्येक पक्षाने मनात असो ना असो कुठल्याही आरक्षणाविषयी चकार शब्द किंवा विरोधी शब्द बोलायची हिंमत दाखवलेली नाही. अशा पार्श्वभूमीवर अचानक राज ठाकरे यांनी मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना जी एक प्रवाहाविरुद्धची भूमिका घेतली आहे की महाराष्ट्राला आरक्षणाची गरजच नाही. आता आरक्षणाची गरजच नाही असं म्हटल्यानंतर आज ज्यांच्याकडे आरक्षण आहे म्हणजे एस सी एस टी किंवा ओबीसी अशा गणल्या जाणाऱ्या ज्या जाती आहेत त्यांना असलेलं आपलं आरक्षण राज ठाकरे काढून घेणार का किंवा काढून टाकायला राजकारण करणार का याची भीती वाटणं स्वाभाविक आहे. आणि त्यामुळे राज ठाकरेंच्या पाठीशी असलेला असा जो या सगळ्या समाज घटकातला वर्ग असेल तो लगेच राज ठाकरेंकडे पाठ फिरवील का असा प्रश्न विचारला जाणं स्वाभाविक आहे आणि त्यासाठी त्यांच्यावर टीका होणं स्वाभाविक आहे. दुसरीकडे ज्या मराठा आंदोलनातून, मराठा आरक्षण आंदोलनातून गेली जवळजवळ वर्षभर रान उठवलं गेलेलं आहे, अशा लोकांना आरक्षण मिळालेलं नाही, मिळण्याची शक्यता फार कमी आहे. अशा वेळेला त्याकडे आषाढभूतपणे बघत बसलेला मराठा तरुण जो आहे तो काही प्रमाणात का होईना राज ठाकरे यांच्या सोबत पण आहे, त्यांच्या पक्षात पण आहे, तो राज ठाकरेंकडे पाठ फिरवेल का? आणि म्हणून राज ठाकरेंनी असं विधान करणं राजकीय दृष्ट्या योग्य आहे का असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि म्हणून राज ठाकरे यांनी महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही असं म्हटल्यानंतर त्यावर ज्या प्रतिक्रिया अपेक्षित होत्या, भेदरलेल्या प्रतिक्रिया अपेक्षित होत्या, त्या येणारच होत्या. तिसरा गट जो आहे, जो मुस्लिम दलित पिछडा काँग्रेसच्या बरोबर असतो असं म्हटलं जातं, त्यामध्ये सुद्धा त्या जाती घटकांमध्ये सुद्धा राज ठाकरे यांचा समर्थक आहे, आदिवासी पिछडा वगैरे वगैरे, तो राज ठाकरेंकडे पाठ फिरवील का असंही विचारलं जातं. पण इथेच एक मोठी गंमत आपण विसरून जातो की ज्या वेळेला आरक्षण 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 म्हणून सगळेच बोलत असतात तेव्हा त्याच्या विरुद्ध सुद्धा समाजामधला एक वेगवेगळ्या जाती घटकांमधला वर्ग असतो जो या आरक्षणाचा कुठलाही लाभ मिळाला नाही, अगदी ओबीसी पिछडा असून सुद्धा त्याला सत्तर वर्षामध्ये त्या आरक्षण त्याच्या जातीसाठी असून सुद्धा कुठलाही लाभ आजपर्यंत मिळू शकलेला नाही.
असाही एक वर्ग असतो. तो म्हणतो आमच्या नावाने वाडगा फिरवला जातो आरक्षणाचा, पण त्याचा कुठलाही लाभ आम्हाला मिळत नाही, तर ते आरक्षण असलं काय नसलं काय, असा निराशाग्रस्त या सगळ्या आरक्षित समाज घटकातला एक वर्ग असतो. काढून टाका काढून टाका आम्हाला फरक पडतो असाही म्हणणं एक काही लोकसंख्या तुम्हाला आरक्षण मिळालेल्या समाज घटकामध्ये बघायला मिळेल. आणि दुसरीकडे मराठा असेल, धनगर असेल किंवा असे वेगवेगळे समाज घटक आहेत ज्यांना आरक्षण मिळालेलं नाही पण ते पुढारलेले आहेत असंही म्हणता येत नाही, असा जो वर्ग आहे त्याला सुद्धा आरक्षण मिळालेलं नाही पण गाजरासारखं आम्हाला आरक्षणाचं गाजर दाखवतात असं म्हणून नाराज असलेला एक वर्ग आहे. आणि त्यामुळे अगदी सवर्ण, ब्राह्मण, कायस्थ वगैरे तुम्ही म्हणाल, बनिया, तो तो सोडूनच द्या, त्यांना आरक्षणाची मागणी करण्याची हिंमत सुद्धा होत नाही. असा जो वर्ग आहे हा सुद्धा आरक्षणाच्या सातत्याने विरुद्ध राहिलेला आहे. तुम्हाला आठवत असेल तर ज्या वेळेला आपलं सरकार कोसळतंय अशी चित्र निर्माण झालं अठ्ठ्याऐंशी साली, तेव्हा आपण कसे पिछड्या वर्गाचे, मागास वर्गाचे उद्धारक आणि प्रेषित आहोत हे दाखवण्यासाठी एक जी आर काढून व्ही पी सिंग यांनी मंडल आयोगाच्या शिफारशी स्वीकारल्या आणि त्यामुळे या शिफारशी लागू झाल्या असल्या, ओबीसींना आरक्षण मिळालं असलं तरी ते आरक्षण आज सुद्धा घटनात्मक नाहीये. जसं एस सी एस टी माग काय त्या एस सी एस टी ज्यांना म्हणतात दलित किंवा आदिवासी वगैरे यांचं जसं घटनात्मक आरक्षण आहे तसं ओबीसींचं आरक्षण घटनात्मक नाही, ते जी आर काढून दिलेलं आहे, तो प्रशासकीय निर्णय आहे आणि त्यामुळे घटनात्मक पातळीवर त्याची एक टांगलेली तलवार आहे. आणि म्हणूनच समाजामध्ये जर आरक्षणाचा फायदा दहा टक्केच लोकसंख्येला मिळणार असेल तर मग नव्वद टक्के समाज हा कुठल्याही जाती घटकातला असला तरीही तो आरक्षणापासून वंचितच राहतो. मग त्यातला पुढच्या लोक समाजाची संख्या पस्तीस टक्के असेल, बावन्न टक्के असेल, अठरा टक्के असेल, चौदा टक्के असेल, अरे पण ज्या गोष्टीचं वाटप व्हायचंय ती गोष्ट फक्त दहा टक्के असेल तर आरक्षणामध्ये कितीही प्रमाण वाढत गेलं तरी ते एकूण लोकसंख्येच्या प्रमाणात दहा टक्के असतं. आणि त्यामुळे हे फक्त दाखवायचं गाजर आहे अशी भावना झालेला प्रचंड वर्ग आहे जो सगळ्या समाज घटकामध्ये आहे, तो आता अशा आरक्षणाच्या खेळाला कंटाळलेला आहे. कारण त्यालाही कळतं की आरक्षण हे दाणे टाकून कोंबड्या झुंजवण्याचं राजकारण किंवा खेळ आहे. आणि म्हणूनच अशा खेळाला पासून आपल्याला आता मुक्ती मिळाली तर चालेल, कारण याचा फायदा मिळालेला नाही, पण आपला अशा आंदोलनामध्ये एक दारुगोळ्यासारखा वापर होतो आणि परत आपण जाऊन अडगळीत पडतो. दलितांमधला, आदिवासींमधला, मराठ्यांमधला, ओबीसी मधला असा फार प्रचंड मोठा वर्ग तुम्हाला असायला आढळेल की ज्यांनी असं आरक्षणासाठी किंवा सवलतींसाठी झीज सोसलेली आहे, पण त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या परिवाराला, त्यांच्या वाट्याला यातला कुठलाही लाभ आलेला नाही. आणि त्यामुळे उच्चवर्णीयांपासून तळागाळातल्या समाज घटकांपर्यंत बऱ्याच मोठ्या लोकसंख्येमध्ये आरक्षण हा फक्त भूलभुलैया आहे अशी भावना आहे, पण त्याविषयी खुले आम बोलण्याची हिंमत कोणी करत नाही. पण ती नाराजी आहे, ज्याला आपण सुप्त भावना म्हणतो, अंडरकरंट म्हणतो. असा मोठा अंडरकरंट हा आरक्षण विरोधात आहे, पण त्यांचं नेतृत्व करणारा कुठलाही नेता नाही, कुठलाही नेता नाही, कुठलाही पक्ष नाही, कुठलीही संघटना नाही जी आरक्षणाचा लाभ नाही किंवा आरक्षण मिळणार नाही म्हणून नाराज आहे अशा समाज घटकात कोणी नेता, संघटना नाही. ही एक पोकळी आहे आणि जो त्या पोकळीत शिरेल तो त्या पोकळीचं नेतृत्व करू शकतो. आज सगळं जाती, अठरा पगड जाती धर्मामध्ये विभागलेले जे शंभर टक्के लोक आहेत त्यामध्ये कमीत कमी दहा ते पंधरा टक्के लोकसंख्या अशी आपल्याला असू शकते की जी लोकसंख्या कुठल्याही प्रकारच्या आरक्षणाच्या विरोधात आहे. त्यातला एक आपल्याला आरक्षण कधीही मिळणार नाही असा वर्ग आहे, तर दुसरीकडे कितीही आरक्षणाचे आकडे आणि टक्केवारी वाढवली तरी आपण तसेच दरिद्री राहणार आहोत, कारण आपण त्या लाभाच्या अटी शर्तींपर्यंत पोहोचू शकत नाही म्हणून निराशाग्रस्त झालेला आहे. आणि असा वर्ग हा थोडा थोडका आहे असं मला वाटत नाही, तो कमीत कमी वीस टक्क्याच्या आसपास, म्हणजे त्याच्या थोडा पुढे किंवा थोडा थोडा पाठीमागे असेल, तर त्याला कोणीतरी आपलं नेतृत्व करावं, आपला आवाज, आपल्या भावना बुलंद कराव्यात असं वाटतं. असा वर्ग जेव्हा ती भावना कोणी बोलू लागतो त्याच्या भोवती एकत्रीकरण, एकजूट व्हायला लागतात, त्याला आपण पोलरायझेशन किंवा कन्सॉलिडेशन म्हणतो. राज ठाकरे गेली दहा वर्ष राजकारणात मागे पडत असले किंवा पडलेले असले तरी ही नेमकी जी गोष्ट आहे ही जी नेमकी जनभावना आहे, ही जी सुप्त भावना आहे, तिचा धागा राज ठाकरे यांच्या हाती सापडलाय असं मला वाटतं. आणि त्यामुळे याचं नेतृत्व जर कोण करणार नसेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्या सुप्त भावनेला आपला अजेंडा बनवू शकतं असा संकेत आपल्या त्या घोषणेतून, भूमिकेतून राज ठाकरे यांनी दिला. जी घोषणा किंवा भूमिका ही प्रवाहाविरुद्ध पोहणारी आहे, मुंबई मराठी माणसाची, आणि त्यामुळे बजाव पुंगी हटाव लुंगी अशी टोकाची भूमिका घेणाऱ्या बाळासाहेबांनी बघता बघता मुंबई काबीज केली. आणि एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर हिंदुत्वाचा झेंडा खांद्यावर घेऊन उघडपणे मला फक्त हिंदूंची मतं पाहिजेत अशी भूमिका बाळासाहेबांनी घेतली. आणि सदुसष्ट सहासष्ट असो, अडसष्ट असो किंवा पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी असो, या कालखंडामध्ये शिवसेना ज्या उफाळल्यासारखी पुढे आली ती अशीच एक सुप्त भावनेवर स्वार झालेली होती. त्या सुप्त भावनेला बाळासाहेबांनी लाट बनवली. राज ठाकरे आज महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही असं जेव्हा म्हणतात तेव्हा ते या सुप्त भावनेला किंवा निखाऱ्यावर राख असलेला जो निखारा आहे त्याच्यावर फुंकर घातली की जशी ज्वाला भडकू शकते तशी फुंकर राज ठाकरे आपल्या या भूमिकेतून घालतायत असं मला वाटतं. आणि त्याच कारणाने शिवसेनेचा दीर्घकाळ जातीपाती पलीकडे गेलेला असा जो वर्ग होता तो राज ठाकरेंकडे जाण्याची भीती उद्धव ठाकरे यांना सतावते, कारण त्यांना खात्री आहे की लोकसभेच्या वेळेला जो मराठा काँग्रेस किंवा मुस्लिम मतदार आपल्याकडे आला, भाजपच्या विरोधात आला, तो विधानसभेपर्यंत टिकणार नाही आणि आपला कोर वोटर, शिवसेनेचा जो हक्काचा गाभा असलेला वोटर तो तेरा टक्क्यापर्यंत जर एकनाथ शिंदेकडे गेला असेल तर शिंदेकडे जाऊन उरलेला पाच सात टक्के शिवसेनेचा कोर वोटर आपल्याला विधानसभा जिंकून देऊ शकत नाही. अशा वेळेला आरक्षणाची आरक्षणाचा उघड विरोध करणारी जी बाळासाहेबांची ओरिजिनल भूमिका होती ती राज ठाकरेंनी घेतली, तर आपला उरलेला कोर वोटर सुद्धा शिवसेनेचा हा उबाठाला सोडून मनसेकडे जाण्याची भीती उद्धव ठाकरे यांना सतावते. आणि म्हणून मला असं वाटतं की राज उद्धव ठाकरे हे राज ठाकरेंच्या घोषणेनंतर धावत पळत दिल्लीला गेले.
त्यामागे हे सगळं समीकरण आहे. त्या समीकरणाचा अधिक उहापोह मी नंतरच्या काळात करीन, वेगळ्या व्हिडिओमधून करीन. पण एक गोष्ट आहे, राज ठाकरे यांच्या आरक्षणाची गरज नाही या भूमिकेने सगळ्यात भयभीत कोण झालं असेल तर उद्धव ठाकरे झालेत. आणि म्हणूनच जी भाजप विरोधातली काँग्रेस, मुस्लिम वगैरे मतं आहेत ती काँग्रेसमुळेच आपल्याला मिळू शकतात याची जाणीव होऊन उद्धव ठाकरे धावत पळत दिल्लीत खरगे, राहुल गांधी, सोनिया गांधी यांना भेटायला गेले. बाकी त्यांच्यावरची टीका व्हायची ती होईल, पण उद्धव ठाकरे हे उरल्या सुरल्या शिवसेनेच्या कोर वोटरला आपल्याकडे आपल्या हातून राज ठाकरेंकडे जाण्याच्या भीतीने पछाडलेलं आहे, हे त्यातलं वास्तव आहे. विषय अधिक उलगडून मी पुढच्या वेळेला सांगेन. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.